अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या सांस्कृतिक स्पर्धेसाठी आलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, सर्व शिक्षक बंधू भगिनींनो व विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. श्री चिंतामणी शिक्षण प्रसारक संस्था चांदवड संचलित अनुदानित प्राथमिक आश्रमशाळा राजदेरवाडी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक या शाळेतील विद्यार्थी आज आपल्या समोर 21व्या शतकातील अहिल्याबाई एक नवचैतन्य ही नाटिका सादर करत आहेत. प्रसंग पहिला, राजमाता आणि धनगर कन्या.
आवाज द्या ना थोडासा आवाज.
तिथंच नाव.
राजमाता अहिल्यादेवी, तुमचं नाव घेतलं की अंगावर शहारा येतो, पण माझ्या समाजाची अवस्था पाहून डोळे पाणवतात. आजही आमचं शिक्षण अधुरं, आजही मुलींना शाळाऐवजी लग्नाचं ओझं, आजही काही ठिकाणी अंधश्रद्धा, भोंदू बाबा. कधीतरी वाटतं मी शिकले कारण माझ्या आई वडिलांनी साथ दिली, पण माझ्या बहिणीसाठी, माझ्या समाजासाठी मी काहीतरी करावं वाटतं. पण कोण ऐकणार, कोण साथ देणार?
मुली, का अश्रू ढाळतेस? तू ज्या समाजात जन्मली आहेस त्याला बदलण्याची क्षमता तुझ्यात आहे. माझा जन्मही एका सामान्य कुटुंबात झाला, पण मी शिक्षण, प्रशासन, न्याय हे सर्व लोकांसाठी वापरलं. तू का थांबतेस?
राजमाता, तुम्ही खरंच तुम्ही, मी खूप हताश झाले होते. कुठून सुरुवात करू हेच कळत नाही.
सुरुवात मनापासून कर. प्रत्येक समस्या एक संधी असते. जिथे अंधश्रद्धा आहे तिथे ज्ञानाचा दीप लाव. जिथे बालविवाह आहे तिथे संवादाचा अस्त्र वापर. जिथे मुलं विसरली आहे त्यांच्या मुळाला, तिथे त्यांना ओळख दे संस्कृतीची, शिक्षणाची.
पण लोक ऐकतील का? मी एकटी किती लढणार?
तू एकटी नाहीस. माझे आशीर्वाद आणि विचार तुझ्या सोबत आहेत. मुली, लक्षात ठेव, शिक्षण हे शस्त्र आहे, बदलाचं आणि उभारणीचं. तू चल पुढे, मी आहे तुझ्यासोबत.
राजमाता, चला माझ्यासोबत. माझ्या समाजाची दशा दाखवते तुम्हाला आणि.
दिशा पण बदलते त्यांची, कारण मीच आहे भटक्या विमुक्तांची नवी अहिल्या.
प्रसंग दुसरा, राजमाता आणि मेंढपाळ कुटुंब.
पुढे.
दिवशी डोंगर पायथ्यालाच थांबतो. लई ढग जमल्यात, पाऊस लई जोरात येईल. का हे बघ, तिसरा दिवस झाला, कुठे चारा नाही. संपूर्ण डोंगर ओला झाला, कुठेही थांबता येत नाही. ज्या जमिनीवर थांबलो तिथून हाकलून लावलं. आपली जमीन नाही, घर नाही, कुठवर भटकायचं?
मुलाच्या पाठीशी शाळेचं दप्तर आहे, पण शाळा कुठे आहे? सतत जागा बदलावी लागते. ना शिकता येतं ना आयुष्य जगता येतं. आई, बाबा, मला पुस्तक वाचायचे आहे, पण ते ओले झाले. भीमा, तुमच्या जीवनात मी दुःख पाहते, पण त्याहून जास्त धैर्य. तू आपल्या मेंढ्यांसाठी, कुटुंबासाठी झगडतो आहेस, पण समाजाने तुझं काही देणं लागतं ना.
राजमाता, आम्ही मागतोय जमीन नाही, पण थांबण्यासाठी थोडा आश्रय, मेंढ्यांना चरायला जागा, पावसात थांबायला एक पत्र्याचं छप्पर. मुलाला शिकवायचंय, पण उद्या कुठे थांबवू तेच ठरत नाही.
तुमच्या काळात म्हणतात तुम्ही दरबारातून न्याय नेला, आम्ही कुणाकडे मागू? अगं मागायचं कशाला? तुम्ही मेंढपाळच नाही तर राष्ट्राचे रक्षक आहात.
काका, आपल्या भटके लोकांसाठी इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य यांनी पुढील योजना राबवलेल्या आहेत.
योजना क्रमांक 1, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना. योजना क्रमांक 2, वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजना. योजना क्रमांक 3, बीजाभज घटकांसाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना. योजना क्रमांक 4, भटक्या जमाती क या प्रवर्गातील ग्रामीण भागातील बेघर कुटुंबांना पहिल्या टप्प्यात 10,000 घरकुले बांधून देणार. योजना क्रमांक 5, भटक्या जमाती क या प्रवर्गातील भूमिहीन मेंढपाळ कुटुंबासाठी अर्धबंदिस्त, बंदिस्त मेंढी पालनासाठी जागा उपलब्ध करून देणे किंवा जागा खरेदीसाठी अनुदान तत्वावर अर्थसहाय्य देणे. योजना क्रमांक 6, भटक्या जमाती क या प्रवर्गातील मेंढपाळ कुटुंबांना पावसाळ्यात चराईकरिता जून ते सप्टेंबर या 4 महिन्यांसाठी चराई अनुदान देणे.
राजमाता, तुम्ही नसून सुद्धा तुम्ही आमच्या सोबत आहात. तुमचं बोलणं आणि या योजना आम्हाला बळ देत आहे.
धनगर समाजासाठी हक्काचं घर, शिक्षण आणि चराई हक्क ही केवळ गरज नव्हे, तर मानवाधिकार आहे.
चला राजमाता, पुढे जाऊया.
प्रसंग तिसरा, शिक्षणाचा दीप.
पुढे.
खूप दमलो आज. माय, स्वयंपाक झाला का?
नाही अजून, दमकाड होऊ राहिला.
खूप दमलो आज. अरे वा, अरे वा, किती छान पुस्तक. पण शाळा खूप दूर आहे, कोण नेईन मला? आई, मला शाळेत जायचंय, मला अक्षर शिकायची आहेत. शेजारच्या गणूने आज पाढे म्हटले, मला तर काहीच येत नाही.
बाळा, मला पण वाटतं तू शिकावंस, पण कोण बघणार हे मेंढर? तुझा बाप दिवसभर मेंढपाळणीतच असतो.
शाळा बिळा काही नाही, मेंढ्या राख, तेच आपलं काम. आपल्याकडे वेळ नाही, पैसे नाहीत, शाळेची फी कशी भरणार?
माझं आयुष्य शिक्षण आणि न्याय यासाठी अर्पण केलं. आजच्या काळात शिक्षणाशिवाय कोणी पुढे जात नाही.
वा, तुला शिकायचं आहे ना? मग त्यासाठी इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत योजना राबवले जातात. तू त्यांचा लाभ घे.
कोणत्या योजना माया?
योजना क्रमांक 1, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी जिल्हानिहाय वसतिगृह. योजना क्रमांक 2, धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना अंतर्गत भोजन, निवास, निर्वाह भत्ता व इतर शैक्षणिक साहित्य योजना. योजना क्रमांक 3, भटक्या जमाती क या प्रवर्गातील म्हणजेच धनगर समाजाच्या गुणवंत विद्यार्थ्यांना नामांकित इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये प्रवेश देणं. योजना क्रमांक 4, विमुक्त जाती, भटक्या जमाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी आश्रमशाळा योजना. योजना क्रमांक 5, ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी निवासी आश्रमशाळा. योजना क्रमांक 6, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना अंतर्गत भोजन, निवास व इतर शैक्षणिक साहित्य योजना.
योजना क्रमांक 7, नवी मुंबई, पुणे, औरंगाबाद, आत्ताचे छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर आणि अमरावती या महसुली विभागांच्या मुख्यालयाच्या ठिकाणी भटक्या जमाती क प्रवर्गातील मेट्रिकोत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह निर्माण करणे. योजना क्रमांक 8, 10वी 12वी परीक्षेत राज्यात किंवा विभागात सर्वप्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्वर्गीय वसंतराव नाईक गुणवत्ता पुरस्कार योजनेअंतर्गत सन्मानित केले जाईल.
पण आम्हाला याची माहितीच नव्हती.
इतर मागास बहुजन कल्याण नाशिक येथील सहाय्यक संचालक श्री संतोष चव्हाण साहेब आपल्याला मार्गदर्शन व सहकार्य करतील.
अरे वा, म्हणजे मी आता शाळेत जाणार.
वा, तू शाळेत नाही तर शाळा तुझ्या दारी येणार. इतर मागास बहुजन कल्याण विभाग नाशिक अंतर्गत येणारी अनुदानित प्राथमिक आश्रमशाळा राजदेरवाडी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक ही तुझ्या उज्ज्वल भविष्य घडविण्यास जबाबदार राहील. या तर मग आमच्या आश्रमशाळेत नवीन पंख नवे बळ घेऊन उंच गगन भरारी.
शिक्षणाचा दीप प्रज्वलित झाला की अंधार नाहीसा होतो. शिक्षण हा प्रत्येक मुलाचा जन्मसिद्ध हक्क आहे.
चला राजमाता, पुढे जाऊया.
प्रसंग चौथा, गौरीचा बालविवाह.
आवाज तिकडून तिकडून वाढवा.
गौरी, ए गौरी, झाली का तयारी? काय झालं पोरी? आई, मला शाळेत जायचं आहे, मला शिकायचं आहे. परंपरा महत्वाची आहे, पण माझं स्वप्नही महत्वाचं आहे. बाबा, मला एक संधी द्या. मी शिकले तर आपल्या सगळ्यांचे जीवन बदलू शकेल.
पोरी, मी सुद्धा लहान वयात लग्नाला गेले. परंपरेला विरोध करणे सोपे नाही. समाज काय म्हणेल याची मला भीती वाटते. पोरी,
तू हे काय बोलतेस? समाजाच्या नजरेत आपली रीत जुनी आहे.
गौरीचं वय नाही, तिचं आयुष्य मोठं आहे. शिक्षणाच्या उंबरठ्यावर उभी असताना तिला मांडवात बसवणं म्हणजे तिचं आयुष्य बंदिस्त करणं.
पण मुलगी जास्त शिकली तर वर शोधायला त्रास होतो. त्यातच मी कर्जबाजारी आहे. कर्जदार दरवाजावर उभे आहेत. इथे दोन वेळेचं पोटभर जेवण होत नाही, तर गौरीच्या लग्नासाठी आणि शिक्षणासाठी पैसे कुठून आणू?
काका, याची चिंता सोडा. तुमच्या मुलीसाठी मोफत शिक्षण आणि निवासी योजना आहेत.
योजना क्रमांक 1, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य यांची सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना खास मुलींच्या शिक्षणासाठी आहे. योजना क्रमांक 2, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य कन्यादान योजना खास मुलींच्या लग्नासाठी राबवली जात आहे.
गौरी पोरी, तू शिक. सरकारकडून शिष्यवृत्ती मिळत आहे आणि तुझ्या लग्नाची चिंता पण मिटली.
हो बाबा, मी शिकणार. मी तुम्हाला वचन देते, मी मुलींसाठी एक आदर्श बनेल. माझ्या धनगर समाजाच्या मुली नोकरी करतील. मुलींनो, शिक्षण हेच खरं तुमचं सामर्थ्य आहे. परंपरा बदलायला तुम्ही पुढे या. समाज आणि महाराष्ट्र सरकार तुमच्या मागे उभे राहतील.
हो राजमाता, चला पुढे जाऊया.
प्रसंग पाचवा, स्वप्नांना नवी दिशा.
ए मित्रा, भरकी एक पेक अजून. तू पण घे, मला पण दे, समद्यासनी दे. हीच मस्ती.
हे मरणाचं कारण आहे. व्यसन म्हणजे आत्म्याची गुलामी. शंकर, तुझ्यातली ऊर्जा मी पाहते. ही दिशा चुकीची आहे. व्यसनाने केवळ शरीर नव्हे तर कुटुंब, समाज आणि भविष्यही मरतं.
मग मी काय करू राजमाता? मी 10वी 12वी शिकून बसलोय. मला कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा आहे. देशात जाऊन शिकायचं स्वप्न आहे. मला पण शिकून मोठा अधिकारी व्हायचं आहे. पण इतकी फी कशी भरणार? त्याचे पुस्तके कशी घेणार? राहण्याचे कसे करणार? इथे दोन वेळेचे पोट भरत नाही. गावात कोणतीही चांगली नोकरी नाही. कामधंदा करावा म्हटला तर भांडवल नाही. मग मी एवढं शिकून मेंढपाळच राहायचं का? शेळ्या चारायच्या कामालाच जायचं का? मला असं वाटतं की आयुष्य इथंच अडकलंय. कोणी मार्गदर्शक करीत नाही. स्वप्न स्वप्नच राहतात. मी काय करू?
मीही आयुष्यात अनेक अडचणी पाहिल्या, पण शिक्षण आणि परिश्रमाने मी यश मिळवलं.
मला पण माझे स्वप्न पूर्ण करायचे आहे, पण कसे तेच कळत नाही.
शंकर, तुझे स्वप्न पूर्ण होतील. तू मोठा अधिकारी होणार. कारण इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य उच्च शिक्षण, नोकरी व व्यवसाय करण्यासाठी पुढील योजना राबवत आहे.
योजना क्रमांक 1, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य अंतर्गत परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना. यात 75 विद्यार्थी परदेशात उच्च शिक्षणासाठी जातात. योजना क्रमांक 2, भटक्या जमाती क या प्रवर्गातील होतकरू, बेरोजगार, पदवीधर युवक युवतींना स्पर्धा परीक्षेसाठी परीक्षापूर्व निवासी प्रशिक्षण. योजना क्रमांक 3, भटक्या जमाती क या प्रवर्गातील बेरोजगार युवक युवतींना लष्करातील सैनिक भरती व राज्यातील पोलीस भरतीसाठी आवश्यक ते मूलभूत प्रशिक्षण देणे. योजना क्रमांक 4, भटक्या जमाती क या प्रवर्गातील बेरोजगार युवक युवतींना स्पर्धा परीक्षेसाठी परीक्षा शुल्कात आर्थिक सवलत लागू करणे.
राजमाता, तुमच्या आशीर्वादाने हा मार्ग स्वीकारेल. मी व्यसन सोडतो. मी कौशल्य विकास योजनेत प्रवेश घेतो. मी माझं भविष्य घडविणार. उठा रे, हे बंद करूया.
मागे मागे बस मागे.
ती राजा नसून राणी होती, पण तिचं मन राजासारखं नि हृदय आईसारखं. तिने पाणवठे बांधले, न्याय दिला, शिक्षणाचा दीप लावला. आज ती पुन्हा जन्म घेते 21व्या शतकात धनगर समाजासाठी. विज्ञानाने झेप घेतली असली तरी काही समाज अजूनही अंधारात अडकले आहेत, शिक्षणापासून दूर, अंधश्रद्धेच्या जाळ्यात आणि परंपराच्या बेडीत. अशाच धनगर समाजात पुन्हा जन्म घेतला एक तेजस्वी दीप, राजमाता अहिल्यादेवी होळकर.
सज्जनों की मालिका अहिल्या है, दुर्जनों की कालिका अहिल्या है, शिव की आराधिता अहिल्या है, अनुपम जो शासिका अहिल्या है।
धन्यवाद.